असेल ना, म्हणजे रोज त्या घरामध्ये कोण ना कोण राहत असेल ना, तर ते घरामध्ये कसं सारवण वगैरे, झाडू वगैरे प्रत्येक गोष्ट ना व्यवस्थित होत असेल, त्याच्यामुळे ते घर ना व्यवस्थित राहतं. आणि ज्या ज्या दिवशी तुम्ही त्या घरातून बाहेर निघता ना, त्याच्यामुळे ते तिकडे ना दुर्लक्ष आपलं होत जातं. मग सारखं सारखं मग आता आपण दिवसातून एकदा फेरी मारणार, दोनदा फेरी मारणार, असं चालू असतं. त्याच्यामुळे कसं माहिती आहे, घराची ना वाट लागते <laughs> थोडक्यात सांगायचं तर. तर आई आमची कशी, आमचं नवीन घर झालं ना तरी पण आई येत राहते, म्हणजे दी रात्री देवाची बत्ती वगैरे करून सर्व घरामध्ये झाडू वगैरे मारून ना, सकाळी संध्याकाळी दोनदा झाडू वगैरे मारून ठेवते. त्याच्यामुळे हे घर ना अजूनपर्यंत व्यवस्थित आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज व्हिडिओ बनवायचे कारण म्हणजे आज आमचं जे जुनं घर आहे ना त्याच्या संबंधित सर्व व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे हा व्हिडिओ स्क्रिप्ट करता स्क्रिप्ट न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आमचं जुनं घर कशा कसं होतं आणि काय कसं काय असेल नसेल ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर आमचं जुनं मातीचं घर, मला आता जवळजवळ सांगायचं तर मला चो चोवीसच्या आसपास माझं वय चालू असेल, त्याच्यामुळे माझा जन्म व्हायच्या अगोदरपासून हे घर आहे, म्हणजे हे आमचं मातीचं घर. तर बघू, दाखवतो तुम्हाला एक एक, म्हणजे प्रत्येक म्हणजे बोलतात ना प्रत्येक खोली असे, म्हणजे जास्त खोली म्हणजे तीन खोल्या आहेत, एक देवाची रूम, एक कोठी आणि एक पाटची पडवी आणि संपूर्ण घर. चला तर बघा आमचं घर कसं आहे. तर ही ना आमच्या घराची म्हणजे समोरची बाजू, म्हणजे आमचं घर अठ्ठावीस बाय बत्तीस आहे, त्याच्यामुळे ही समोरची बाजू आहे ना ती बत्तीस आहे आणि याची पाठची अशी पाठची अशी अशी लांबी पकडलास ना तर ती अठ्ठावीस आहे. तर चला तर आतमध्ये एक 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 तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. जसं आतमध्ये गेलात ना सुरुवातीला लागते ती आमची ओटी आहे, म्हणजे ओटीवरती सर्व त्या कोपऱ्यामध्ये गणपती, इथे सर्व आप आता आमचे आजोबा वगैरे सर्व ऑफर आहे ना, त्याच्यामुळे सर्वांचे फोटो वगैरे ते इथे लावलेले सर्वांचे. त्याच्यानंतर ही पप्पांच्या छोट्या भावाची रूम, म्हणजे आता ते नाहीत आमच्यासोबत, पण ती त्यांची रूम होती. आता सध्या कोण गावाकडे जास्त येत नाही ना, त्याच्यामुळे ते आता म्हणजे कोंबडी वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे आतमध्ये कोंबडी वगैरे ठेवायसाठी त्याच्या जागा असेल. आणि ही रूम सांगायची तर ही आमच्या आजीची रूम, म्हणजे आमची वेगळी, आजीची वेगळी आणि आमच्या काकांची वेगळी अशी वेगळी रूम होती. ते ही आजीची चूल, इथे आजी स्वतः एकटी जेवण वगैरे बनवायची, आजोबा आणि आजी दोघं करून खायची व्यवस्थित. आणि ही आजीसाठी छोटीशी बोलतात ना भांडी वगैरे धुवायला वगैरे, भांडी वगैरे इथे ठेवायला अशी जागा होती आजीसाठी. त्याच्यानंतर हां, इथे आमचा गणपती वगैरे असायचो. अजून गणपती इथे असायचा. त्याच्यानंतर अजून सांगायचं, ही आमची देवाची खोली. प्रत्येक गावा आमच्या कोकणात ना गणपती असून गण देवासाठी असून दे किंवा कोंबड्यांसाठी असून दे की कोणत्याही कारणासाठी प्रत्येकासाठी ना अशी वेगवेगळी खोली असायची. त्याच्यामुळे आता प्रत्ये आता मुंबईला तुम्हाला माहितीच असेल की देवासाठी मोठी अशी रूम नसेल की नसते की फक्त माणसांसाठी, माणसांना फक्त राहण्यासाठी म्हणजे एक एक मोठी एक फक्त खोली आणि छोटंसं बाथरूम फक्त एवढंच असतं. आणि गावाकडे सांगायचं खूप मोठी जागा असते. एकेकाची पा म्हणजे एक घर ना जवळजवळ पाच गुंठ सहा गुंठ अशा प्रकारे असते ना. त्याच्यामुळे त्या एक तेवढ्या भागामध्ये ना संपूर्ण खोल्या पुन्हा म्हणजे प्रत्येकासाठी वेगवेगळे रूम, आता प्रत्येकाला वेगवेगळे काय ना काय असतात. त्याच्यामुळे ते प्रत्येक नवीन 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 मोठी मोठी रूम वगैरे बनवतात आणि त्याच्यामध्ये राहत असतात. आणि त्यानंतर ही ही रूम तर आमची, म्हणजे मी, माझे माझे दोन भाऊ, आई वगैरे सर्व आम्ही या खोलीमध्ये राहायचे. ही आई ही आईची चूल, इथं आई जेवण वगैरे बनवायची. पहिली मातीची घरं मस्त ना, काय किती किती म्हणजे पूर्ण घर भरलेलं असेल असलं ना तरी ते असं वाटायचं नाही की अरे ते पूर्ण घर भरलं होतं असं, पण ते पूर्ण खालीच वाटायचं. त्याच्यानंतर हे आमचा परसा, म्हणजे रात्री वगैरे आंघोळ वगैरे करायची असेल ना तर ह्या ह्या बघा, हे प्रत्येकाच्या घरी असेलच. म्हणजे कोकणामध्ये ना अशा प्रकारे मटका असेल, म्हणजे ज्या ज्यामध्ये ना पाणी वगैरे तापवायला वगैरे या म्हणजे म्हणजे यामध्ये पाणी वगैरे तापवलं जायचं पहिला. म्हणजे आता मोठे आपण शेती वगैरे करू करायला गेलो ना, म्हणजे शे शेती वगैरे करून आलो की म्हणजे एका टायमिंगला सर्वजण माणसं आंघोळ वगैरे नाही करू शकत. त्याच्यामुळे ना ह्या मोठ्या मडक्यामध्ये पाणी वगैरे तापवून ना म्हणजे म्हणजे जवळजवळ द दहा पंधरा माणसं ना आरामात आंघोळ करू शकतात. म्हणजे कंटिन्यू म्हणजे आत्ता केले त्याच्यानंतर ते केली त्याच्यानंतर केले असे कर करता करता म्हणजे सारखं सारखं पाणी तापवायची गरज नाही. ह्या मोठ्या मटक्यामध्ये ना बरोबर पाणी ताप तापवायला भेटत होतं. चला तर हे सर्व आतमधलं होता. तुम्हाला तर बाहेरच्या बाजून दाखवतो की आमचं बाहेरून कसं दिसत होतं.
हे ना म्हणजे ती मगाशी तुम्हाला दाखवलं ना आजीची रूम, या आजीच्या रूमच्या बाजूच्या बाजू बाजूच्या बाजूकडची ना ही जागा आहे, म्हणजे जिथे आम्ही म्हणजे बोलतात ना हे हा मांडव आहे ना, ह्या मांडवाचं सर्व सामान वगैरे असेल ना ते सर्व इथे ठेवा ठेवलं जातं, म्हणजे पावसातून, कारण पावसातून आपण मांडव वगैरे नाही घालत त्याच्यामुळे. आणि आमची घराची पाठची बाजू. तर ना अशा प्रकारे घर होतं आमचं. म्हणजे सध्या ना ते मोडकळीस आलं, कारण ते कसं ज्या घरामध्ये ना कंटिन्यू प्रवास असेल ना, म्हणजे रोज त्या घरामध्ये कोण ना कोण राहत असेल ना, तर ते घरामध्ये कसं सारवण वगैरे, झाडू वगैरे प्रत्येक गोष्ट ना व्यवस्थित होत असते, त्याच्यामुळे ते घर ना व्यवस्थित राहतं. आणि ज्या ज्या दिवशी तुम्ही त्या घरातून बाहेर निघता ना त्याच्यामुळे ते तिकडे ना दुर्लक्ष आपलं होत जातं. मग सारखं सारखं मग आता आपण दिवसातून एकदा फेरी मारणार, दोनदा फेरी मारणार, असं चालू असतं. त्याच्यामुळे कसं माहिती आहे, घराची ना वाट लागते थोडक्यात सांगायचं तर. तर आई आमची कशी म्हणतं नवीन घर झालं ना तरी पण आई येत राहते, म्हणजे दी-, रात्री देवाची बत्ती वगैरे करून सर्व घरामध्ये झाडू वगैरे मारून ना सकाळी संध्याकाळी दोनदा झाडू वगैरे मारून ठेवते. त्याच्यामुळे हे घर ना अजूनपर्यंत व्यवस्थित आहे असं म्हणता येईल. आणि जर आईने हे जर करायचं बंद केलं ना तर खरं सांगतो हे घर जास्त दिवस नाही राहू शकत, त्याच्यामुळे ते पडू शकतं लवकर लवकर. तर आणि अशी घरं ना कोकणामध्ये ना कमी प्रमाणात दिसतात. असं म्हणजे आमच्या, आमच्या वाडीमध्ये तरी ना आमची दोन घरं आहेत, म्हणजे आमचं एक घर आहे आणि आमच्या काकांचं एक असं अजून एक घर आहे. त्याच्यामुळे असे दोन घरं आहेत की जे अजूनपर्यंत मातीचे आहेत आणि ते अजूनपर्यंत कोसळली नाही आहेत. तर आम आणि खरं आणि अजून एक सांगायचं तर ना आमची ही घरं ना माती मातीपासून ते दगडापर्यंत, दगडाची घरं म्हणजे चिऱ्याची घरं कशी का बांधली ना, याचं कारण म्हणजे आमच्या वाडीमध्ये ना, वाडीमध्ये ना असं वाडीमध्ये असं नाही, आमच्या गावामध्ये ना एक धरण झालं आहे, त्याच्यामुळे ना त्या धरणाच्या पाण्यामुळे जी आमची जुनं जुनी म्हणजे सर्वांची जुनी घरं होती ना ती जुनी घरं आता सर्व बदलली. त्याच्यामुळे आता आणि सांगायचं तर जुन्यासारखे कारागीर नाही की जी मातीची घरं व्यवस्थित बांधू शकतात, तर त्याच्यामुळे सर्वांची घरं त्याच्यामुळे, अ, चिऱ्याची झाली, त्याच्या म्हणून मातीची घरं कमी झाली आणि चिऱ्याची घ-, घरे जास्त झाली, असं झालं ते. तर मी हा व्हिडिओ ना म्हणजे, म्हणजे एक आठवण म्हणून तयार करून ठेवला आहे की जेणेकरून भविष्यात कधीतरी म्हणजे आपले आपल्यानंतरची येणारी पिढी की म्हणू शकते की अरे आपल्या गावाकडे अशी अशी घरं होती, म्हणजे आमची मातीची घरं होती. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असंच नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ वगैरे बघायचे असतील ना तर आपल्या व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.